मी सौ माणिक कोपरकर आणि माझे पती श्री रमेश कोपरकर आम्ही डॉक्टर कामत सरांच्या सहवासात खूपच उशिरा आलो, पण गेल्या 4-5 वर्षापासून त्यांनी जे जे कार्यक्रम केले त्या सर्वाला आम्ही उपस्थित राहत होतो. तेही आवर्जून आम्हाला बोलवायचे, कारण त्यांच्या कामामध्ये आम्हाला काही इंटरेस्ट आहे असं त्यांना वाटायचं आणि म्हणून ते आम्हाला बोलवायचे आणि आम्ही पण आवर्जून यायचो. आणि ते आम्ही आल्यानंतर ते स्टेजवर बसलेले असले तरी कोण कोण आलेलं आहे सभागृहात याच्याकडे त्यांचं पूर्ण लक्ष असायचं. आणि त्यांच्याकडे एकदा माणूस आला की तो त्यांच्याकडे अशी विलक्षण आकर्षण शक्ती होती की एकदा त्यांच्या संपर्कात आलेला माणूस त्यांना सोडून कुठे जाईल हे शक्यच नव्हतं. त्यांनी एवढं उत्तुंग काम करून ठेवलेलं आहे की त्याच्यासमोर आम्ही सर्व नतमस्तक आहोत. आणि त्यांचा शेवटही अत्यंत चांगला झाला असं आम्हाला कळलं, कारण आम्ही त्यावेळेला इथे पुण्यात नव्हतो. तर त्यांच्याप्रमाणेच अतिशय चांगल्या पद्धतीने काम करता यावं आणि शेवटच्या क्षणापर्यंत श्वासापर्यंत काम करत राहावं आणि मग देवाच्या स्वाधीन व्हावं अशी त्यांच्या चरणी मी प्रार्थना करते.